दीप केबल विरोधात रडीचा डाव, कर्मचाऱ्यांवरती दाखल होत आहेत खोट्या केसेस. दापोलीमध्ये विवाहितेने केलेल्या आत्महत्या प्रकरणी सासरच्या मंडळींवरती गुन्हा दाखल. 17 वर्षानंतर दुसऱ्यांदा T20 विश्वचषक जिंकल्यानंतर भारतीयांचा आनंद पोटात मावेना. आणि लोणावळ्यामध्ये वर्षा पर्यटनासाठी गेलेले एकाच कुटुंबातील 5 जण गेले वाहून. सविस्तर वृत्त. खेड शहरात गेल्या काही महिन्यापासून केबल वॉर भडकल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या या स्पर्धेमध्ये टिकाव धरता येत नाही आणि दीप केबल तसेच इंटरनेटचे ग्राहक तोडता येत नाहीत म्हणून शहरात कार्यरत असणाऱ्या दुसऱ्या एका केबल व्यावसायिकांकडून आता रडीचा डाव खेळायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे दीप केबलच्या कर्मचाऱ्यांवरती खोट्या तक्रारी दाखल करण्यात येत असून नाहक त्रास देण्याचं काम देखील दुसऱ्या केबल धारकांकडून सुरू झालंय. खरं तर गेली अनेक वर्ष खेड तालुक्यातील नागरिकांच्या पसंतीस उतरलेलं दीप केबल नेटवर्क आणि दीप वाहिनी ही जवळपास 38 वर्षाहून अधिक काळ खेडवासियांना केबल नेटवर्क दीप न्यूजच्या माध्यमातून बातमीपत्र देऊन ताज्या घडामोडी पोहोचवण्याचं काम करते. इतकंच नव्हे तर बदलत्या काळानुसार दीप केबलने स्वतःला अपडेट करून तालुकावासियांसह रत्नागिरी जिल्ह्यात वायफाय सर्व्हिस इंटरनेट सुविधा देखील देण्याचं काम केलंय. तालुक्यामधील आणि जिल्ह्यातील एक विश्वसनीय केबल नेटवर्क म्हणून दीप केबल आणि इंटरनेटची वेगळीच ओळख आहे. खेड आणि दापोली, चिपळूण तसेच रत्नागिरीसह अन्य शहरात इंटरनेट सुविधा दीप केबलतर्फे पुरवण्यात येते. सन 1986 साली स्थापन झालेल्या या केबल नेटवर्कचे जाळे तोडणे तसे पाहिलं तर अशक्यप्राय गोष्ट आहे. तालुक्यासह जिल्ह्यात तात्काळ आणि तत्पर सर्व्हिस देऊन ग्राहकांचं समाधान करणारं जिल्ह्यातील विश्वसनीय केबल नेटवर्क आणि इंटरनेट सुविधा देणारे म्हणून दीप केबल नेटवर्कची ओळख आहे. असंख्य समाधानी ग्राहकांना कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये नाराज न करता सोयी सुविधा पुरवणारे केबल नेटवर्क म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दीप केबलचे यश हे केवळ बिपिनदादा पाटणे यांच्या योग्य नियोजन आणि तत्परतेमुळे शक्य झाले. आजही खेड तालुक्यासह जिल्ह्यामध्ये केबल आणि इंटरनेटचे नाव निघाले की बिपिनदादा पाटणे आणि दीप केबलच ग्राहकांच्या तोंडावर येतं.
ही विश्वासार्हता मिळवण्यासाठी दीप केबलचे मालक बिपिनदादा पाटणे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी 1986 पासून अहोरात्र मेहनत घेतली आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून शहरात नवीन केबल नेटवर्क उदयास आलंय. शहरातील नवीन केबल नेटवर्कचा तामझाम बघून शहरवासियांनी त्यांना प्रतिसाद देखील दिला. मात्र दीप केबलच्या तत्पर सर्व्हिस देण्याच्या कामामुळे नवीन केबल नेटवर्ककडे गेलेले ग्राहक देखील पुन्हा दीप केबलकडेच वळले. त्यामुळे हतबल झालेल्या विरोधकांनी शहरात विविध ऑपरेटर यांना आमिष देऊन आपले जाळे वाढवण्याचा प्रयत्न केला. ग्राहकांना देखील विविध आमिषे दाखवून आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच दीप केबलच्या आणि इंटरनेट नेटवर्क पुरवणाऱ्या केबल कापणे अशा प्रकारच्या विविध घटना वारंवार घडू देखील लागल्या. खरं तर सन 1986 पासून तालुक्यात नेटवर्कचं जाळं असणाऱ्या दीप केबलला मात्र हा अनुभव नवीन होता. मात्र शहरात नवीन केबल नेटवर्क सुरू झाल्यापासून असे प्रकार वारंवार घडताना दिसून येऊ लागले. हे सर्व प्रयत्न करून देखील त्यांच्याकडे ग्राहक वळत नाहीत असं निदर्शनास आल्यानंतर दीप केबलच्या कर्मचाऱ्यांवरती आता खोट्या केसेस दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी नाहक गरीब कर्मचाऱ्यांना अडकवून त्रास देण्याचा प्रयत्न होताना खेडवासीय पाहतायत. वळूयात पुढच्या बातमीकडे. भारतीय संघाने दशकभराची प्रतीक्षा संपवत अखेर T20 विश्वचषक ट्रॉफीवरती आपलं नाव कोरलंय. भारताने दुसऱ्यांदा T20 विश्वचषक जिंकलाय. T20 विश्वचषक 2024च्या अंतिम सामन्यात भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव केलाय. भारतीय संघाने एकही सामना न गमावता T20 विश्वचषकाचे जेतेपद आपल्या नावे केलंय. अंतिम सामन्यातही भारतासाठी गोलंदाज आणि फलंदाजाची चांगली कामगिरी केली. भारतीय संघाने दशकभराची प्रतीक्षा संपवत अखेर T20 विश्वचषक ट्रॉफीवरती आपलं नाव कोरलंय. भारताने दुसऱ्यांदा T20 विश्वचषक जिंकलाय. T20 विश्वचषक 2024च्या अंतिम सामन्यात भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव केलाय. भारतीय संघाने एकही सामना न गमावता T20 विश्वचषकाचे जेतेपद आपल्या नावे केले. अंतिम सामन्यात देखील भारतासाठी गोलंदाज आणि फलंदाजांनी चांगली कामगिरी केली आहे. भारताने 17 वर्षानंतर दुसऱ्यांदा T20 विश्वचषक जिंकलाय. बार्बाडोस येथे खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने रोमहर्षक सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव केला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत भारताने 20 षटकात 7 गडी गमावून 176 धावा केल्या. प्रत्युत्तरामध्ये दक्षिण आफ्रिकेला 20 षटकात 8 गडी गमावून 169 धावा करता आल्या.
भारताने 17 वर्षांनंतर दुसऱ्यांदा T20 विश्वचषक जिंकल्यानंतर भारतीयांचा आनंद पोटात मावेना असं चित्र दिसून आलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये सर्वत्र आनंदाचं वातावरण दिसून आलं. फटाक्यांची आतिषबाजी करत क्रिकेटप्रेमींनी भारताच्या विजयाचा आपला आनंद साजरा केला. विशेष म्हणजे भारत T20 world cup जिंकल्यानंतर खेडचे माजी नगराध्यक्ष आणि मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी आनंद व्यक्त करत राजकीय प्रतिक्रिया देखील दिली आहे. 2024 मध्ये रोहित शर्मा सारखं कॅप्टनशिप करून खेड नगरपालिकेवरती वैभव खेडेकर मनसेचा झेंडा फडकवणार असल्याची प्रतिक्रिया स्वतः वैभव खेडेकर यांनीच दिली आहे.
Win Bharat, win World Cup.
Yes, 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 yes.
2024-25 ची खेड नगरपालिका अशीच विजयी करणार. किती अटीतटीची होऊन दे, विजयी रोहित शर्मा, वैभव खेडेकर होणार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील गव्हे येथे 2 वर्षाच्या लेकरासह मातेने आत्महत्या केल्याची घटना घडली. दापोली उपजिल्हा रुग्णालयासमोर नातेवाईकांनी आक्रोश करत तिच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या व्यक्तीला अटक करून कठोरातली कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी जोर धरून ठेवली. गव्हे येथील सिया सूरज म्हाबदी हिने आपल्या 2 वर्षाच्या मुलासह शुक्रवारी 28 जून रोजी विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. अखेर विवाहितेने केलेल्या आत्महत्या प्रकरणी सासरच्या मंडळींवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चिमुकल्यासह विवाहितेने केलेल्या आत्महत्या प्रकरणी सासरच्या मंडळींवरती म्हणजेच सासू सासरा आणि पतीसह चौघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर माऊलींच्या पालखीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आळंदीमध्ये हजेरी लावली. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करणार असल्याचं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. विधानसभेत बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा केली. याबाबतची मागणी शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी केली होती. प्रताप सरनाईक यांनी लक्षवेधीद्वारे तीर्थदर्शन लक्षवेधी केली होती. यावरती बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, पांडुरंगाची वारी सुरू आहे. आपण पहिल्यांदाच 20,000 रुपये दिंडीला अनुदान देण्याचा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेबाबत नियम ठरवू, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना याबाबत नियम ठरवू असे मुख्यमंत्री म्हणाले. लोणावळ्यामधील बुशी डॅम ओव्हरफ्लो झालाय. 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बुशी धरण भरलंय. त्यातच आज रविवारी गेल्या असलेल्या पर्यटकांनी बुशी डॅमवरती मोठी गर्दी केली होती. लोणावळ्यातील बुशी डॅमवरती एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेल्याची घटना घडली. आपत्कालीन कक्षाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले.
लोणावळ्यामध्ये वर्षाविहारासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले. उशी डॅम पाठीमागे असलेल्या डोंगरातील धबधब्यात अन्सारी कुटुंब वाहून गेलंय. रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून हा धबधबा ओळखला जातो. वाहून गेलेल्या 5 जणांमध्ये लहान मुलं आणि महिलांचा समावेश असून त्यांचं शोधकार्य सुरू करण्यात आलं. लोणावळ्यामध्ये गेल्या 24 तासात 68 मिलीलीटर पावसाची नोंद झाली. यावर्षी मान्सून महाराष्ट्रात आणि घाटमाथ्यावरती लवकर दाखल झाला, मात्र त्यानंतर पावसाने दडी मारली. आता लोणावळ्यामध्ये पावसाचं पुनरागमन झाल्याने भुशी धरणही लवकरच भरण्याची शक्यता आहे. तर मुंबई गोवा हायवेवरती लोणेरेपासून 2 किलोमीटर अंतरावर अपघात झाल्याची घटना घडली आहे. सदर बाईक ॲक्सिडेंटमध्ये दोघांचा मृत्यू झालाय. हा अपघात इतका भीषण स्वरूपाचा होता की यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसऱ्याचा हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालाय. रोशन विनायक चव्हाण, गाव खेड चाकाळे, वयवर्ष 25 आणि शेखर शंकर पवार, राहणार लोणेरे रेपोळी, वयवर्ष 25 हे दोघेही मुंबई येथे ठाणे या ठिकाणी शिक्षणासाठी राहत होते. मित्राची भात लावणी करण्याच्या अनुषंगाने लोणेरे येथे ते दोघेही आले असता त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि यामध्ये दोघांचाही मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.